भारतावर 24 तासात टॅरिफ बॉम्ब. नमस्कार, मी संस्कृत येळणे, तुम्हा सर्वांचं डेली डिजिटल कट्ट्यावर स्वागत आहे. रशियातून तेल आयात करणे बंद करण्यासाठी भारतावर दबाव टाकणारे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भारताने सुनावले. त्यानंतर भारताच्या भूमिकेनंतर बिथरलेल्या ट्रम्प यांना नवा इशारा दिला. रशियाकडून तेल खरेदी बंद करा, असा धोशा लावणारे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भारताने खडेबोल सुनावले. भारताने मुद्देसूदपणे अमेरिकेच्या डोळ्यात अंजन घातल्यानंतर अध्यक्ष ट्रम्प यांनी पुन्हा एकदा थयथयाट केला. भारत एक चांगले व्यापारी राष्ट्र नसल्याचे म्हणत ट्रम्प यांनी पुढील 24 तासात मी भरपूर टॅरिफ लागू करणार, असा नवा इशारा दिला आहे. सीएनबीसी या वृत्तवाहिनीला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी आम्ही भारतासोबत व्यापार करणार नाही, असेही विधान केले आहे. रशियाकडून तेल खरेदी थांबत नसल्यामुळे 25% टॅरिफ लावण्याचे ठरवले होते, पण आता मी आणखी जास्त टॅरिफ लावणार, असा धमकी वजा इशारा ट्रम्प यांनी दिला आहे. रशियाकडून तेल खरेदी करत असल्याच्या मुद्द्यावरून डोनाल्ड ट्रम्प आणि युरोपियन युनियनकडून भारतावर टीका होत आहे. त्यावरून भारताने खडेबोल सुनावले. युक्रेन-रशिया युद्धानंतर तेल पुरवठा युरोपियन देशाकडे वळवला गेला, तेव्हा रशियाकडून तेल खरेदीला अमेरिकेनंच भारताला प्रोत्साहन दिले होते, असे भारताने म्हटले आहे. त्याचबरोबर कोणतेही अपरिहार्यता नसताना अमेरिका आणि युरोपियन युनियन रशियासोबत व्यापार करत आहे, असेही भारताने सुनावले आहे.